धामोड राधानगरी तालुक्यातील धामोड गावात श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सोहळा सुरू आहे. 8 जानेवारीपासून सुरू झालेल्या या सप्ताह काळात दैनंदिन सकाळची काकड आरती, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, सायंकाळी हरिपाठ कीर्तन आणि रात्री पंचक्रोशीतील गावांचे तसंच विविध जिल्ह्यातून आलेल्या महाराजांचं भजन असा दिनक्रम आहे. 7 दिवस अखंड हरिनामाचा जयघोष होणार असल्यानं परिसरात भक्तिमय वातावरण आहे. सप्ताहानिमित्त मंदिरात आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी गुरुवार दिनांक 15 रोजी सारे गावकरी एकत्र येत लोकोत्सव साजरा करणार आहेत. यावेळी सर्वजण वारकरी संप्रदायाची वेशभूषा करणार असून महिला भाविक फुगड्या खेळात दंग होऊन आनंदोत्सव साजरा करणार आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरीच्या पांडुरंगाची दिंडी मोठ्या उत्साहात काढण्यात आली आहे. सकाळी काढण्यात आलेल्या दिंडीत वारकरी वेशभूषेतून पुरुष, महिला, लहान थोर मंडळी टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग आणि भजन गात होते. जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषानं सारं वातावरण दणाणून गेलं होतं. टाळ मृदंगाच्या तालावर वारकऱ्यांचे पाय थिरकत होते. सारा गावच विठ्ठलमय झाला होता. विठ्ठल भक्तीत गाव न्हावून निघालं होतं. गावात पंढरीच अवतरली होती असं चित्र होतं. गळ्यात टाळ, डोकीवर तुळस, खांद्यावर भगवी पताका अन मुखात हरिनामाचा गजर करत हरिनाम सप्ताहाची सुरुवात भल्या पहाटे ग्रामदैवत भानोबा मंदिरापासून दिंडीनं सुरू झाली. टाळ मृदंगाच्या गजरात धामोड इथं माधवी भिकाजीराव तेली यांच्या घरी या दिंडीचं औक्षण करण्यात आलंय. गेली 38 वर्ष कैलासवासी भिकाजीराव तेली आणि त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी माधवी, मुलगा दीपक आणि संग्राम, सुना माया आणि शुभदा या परिवारानं ही परंपरा अखंडित जोपासली आहे. त्यांच्या दारी आज सकाळी अनेक महाराज, वारकरी, टाळकरी, महिला, पुरुष दिंडीतून सहभागी झाले होते. तेली परिवाराच्यात विठ्ठल भक्तांची मंदियाळी जमली होती. घरी भजन करण्यात आलं. सर्वांना उत्तम चहा नाश्ता देऊन दिंडी विठ्ठल मंदिराकडे मार्गस्थ झाली.